शिवाय.
धरा ढोसा.
चहा लय भारी झालाय बर का.
चार चार वेळा ढोसाय लागतोय की दिवसातनं.
जेवायला वय न गा ग आताच.
अवघडच आहे बाई ह्या भैरीचा. माणूस म्हणतंय एक आणि ऐकायला एक येतंय. आणि होय हो, कर्जाचं काय झालं हो? तेवढं बघा की माझा धंदा चालू झाला तर चार पैसे नाही का घरात यायचं? तुमच्या पगारात काहीच होत नाही बघा.
निघाला होय रे बाबा?
हा.
माझं तेवढं हा परेशानाचं बघ ना.
पुढल्या पगारात बघू की.
पुढच्या पगारात का?
येतो मग.
दमानी जा रे बाबा.
त्याचा पगार झाला असेल की?
नाही झाला अजून.
मला तसली दिव्यांगाची सायकल घ्यायची होती.
काय करू मी एवढूशा पगारात? आईच्या कानांचं ऑपरेशन राहिलंय, बाबांच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचंय, वरून बायको म्हणती मला एखादा छोटासा व्यवसाय टाकून द्या.
पोराला जरा ध्यान द्या, माझ्या मागं लय काम आहे ती. बाई म्हातारी तर बहिरीच आहे.
ऐकलं ऐकलं.
म्हातारीच्या कानात मशीन कुठनं आलं?
भैया, तुला सुद्धा आता व्हीलचेअर भेटणार. होय रे, आता तुला तुझा स्वतःचा बिझनेस टाकून दिलाय काय?
हा.
आता माझ्या पॅन्टीच्या खिशातलं पैसे चोरायचं नाही.
गा बाबा, तुमचं तर काहीतरीच असतं.
हा, काहीतरी म्हणजे आम्ही आहोत लाभार्थी जयंत दारिद्र्य निर्मूलन अभियानचे.